समर्थ श्रीराम. आपण पाहिलं भाग एकमध्ये आचार्यांचा जन्म झाला. शिवगुरूंनी अनेक विद्वान ब्राह्मणांना पाचारण केलं. ज्योतिषांनी नवजात बालकाचं भविष्य पाहिलं आणि सांगितलं की हा पुत्र बृहस्पतीप्रमाणे सर्व शास्त्र विशारद आणि भगवान श्रीकृष्णाप्रमाणे धर्मोद्धार करणारा होईल आणि याची कीर्ती त्रिखंडामध्ये दुमदुमत राहील. आपल्या पुत्राचं भविष्य ऐकून शिवगुरूंना अतिशय आनंद झाला. आलेल्या ब्राह्मणांच्या साक्षीने नवजात बालकाचं शंकर असं नामकरण केलं. ब्राह्मणांना वस्त्रभूषण आणि दक्षिणा देऊन संतुष्ट केलं. तृप्त झालेल्या ब्राह्मणांनी नवजात अर्भकाला आशीर्वाद दिला आणि शिवगुरूंचा निरोप घेतला. बालकाचं कौतुक करण्यात आता अंबिकेचा दिवस कसा जात असे हे तिचंच तिला समजत नसे. आचार्यांच्या बाललीला पाहताना दोघांनाही धन्यता वाटे. आचार्य अत्यंत गोरेपान, कोमल पण सुदृढ होते. त्यांचे डोळे अतीव तेजस्वी आणि बोलके होते. लहान जीवणी, सरळ नासिका आणि गजमस्तकाप्रमाणे रुंद मस्तक होतं. ते अत्यंत चपळ होते. चौथ्या महिन्यात ते रांगू लागले तेव्हा अंबिकेला त्यांना नजरेसमोर ठेवणं सुद्धा कठीण होई, कारण बघता बघता आचार्य घराचे उंबरठे ओलांडून दूर निघून जात. त्यांच्या पाठोपाठ आंबेला आता धावावं लागे. <clears throat> नवव्या महिन्यात ते उभे राहू लागले. बोबडे बोल बोलू लागले. ते बोल बोलू लागले म्हणजे त्यामध्ये त्यांचं हास्यसुद्धा प्रकट होई आणि अशा अनिमित्त हसण्यामध्ये त्यांच्या मुखातील मुकुल कलिकेप्रमाणे शुभ्र पण चिमुकल्या दातांचं दर्शन होई. <clears throat> त्यांचे बोबडे बोल ऐकताना, भूमीवर केलेला पदन्यास पाहताना शिवगुरू आणि अंबिकेला आनंदाने आकाश अगदी ठेंगणं होऊन जाई. गावातल्या सुवासिनी अंबिकेच्या घरी यायच्या, बाळाच्या बाललीला पाहून कौतुक करायच्या, त्याला जवळ घ्यायच्या, पण तो त्यांच्या हातातून केव्हाच निसटून जायचा. एकदा या स्त्रिया आल्या म्हणजे त्या घरी परतायचं त्यांना भानच नसायचं. संध्याकाळ झाली की त्यांना जाणीव व्हायची आणि मोठ्या कष्टाने त्या घरी परत जायच्या. आता बाळ एक वर्षाचा झाला तेव्हा शिवगुरूंच्या मांडीवर बसून ते म्हणत असलेले विष्णू सहस्त्रनाम, वेदस्तुती, भगवद्गीता तो ऐकायचा. थोड्याच दिवसामध्ये तो अनेक श्लोक उत्तम प्रकारे म्हणू लागला. त्याची स्मरणशक्ती अफाट होती. एकदा त्यांनी एखादा श्लोक उत्तम ऐकला की लगेच तो श्लोक म्हणून दाखवायचा. त्याची ही शक्ती पाहून शिवगुरूंना आश्चर्य वाटायचं. होता होता बाळ तीन वर्षाचा झाला. <clears throat> चौथ्या वर्षात त्यांनी पदार्पण केलं आणि एक दुःखद घटना घडली. शिवगुरु आजारी पडले. ज्वराने त्यांना क्षीण केलं. वैद्य आपापल्या परी उपचार करीतच होते. अंबिका देवाला आळवून आळवून पतीच्या प्रदीर्घ आयुष्याची मागणी करत होती. कोणाच्याच प्रयत्नांना यश येत नव्हतं. शिवगुरूंना अधिकाधिक थकवा येत चालला. अंबिकेला आता पुढे काय होणार त्याची कल्पना आली होती. शिवगुरूंच्या मस्तकी आपला उजवा हात ठेवून ती शिवनामाचा अखंड जप करीत होती. आणि एकदम काय झालं तिला समजलं नाही. शिवगुरूंनी आपले जीर्ण हात जोडले, डोळे उघडून अंबिका आणि बाळाकडे पाहिलं आणि ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणत अखेरचा श्वास घेतला. शोकसागरात घर बुडून गेलं. शिवगुरु गेल्याची वार्ता हा हा म्हणता गावात पसरली. लोक शिवगुरूंच्या घरी येऊ लागले. अंबिकेचं सांत्वन करण्याचा प्रयत्न अनेकांनी केला, पण फाटलेल्या आकाशाला जोड तरी कसा लागणार? अंबेचे दुःख अमर्याद होतं. बाळाला तिने मांडीवर घेतलं होतं. त्याच्या अंगावरून हात फिरवत म्हणाली, बाळा बाळा, मी आता एकटी झाले. देवच तुझे कल्याण करील. शोक करू लागली. बाहेर अंत्ययात्रेची तयारी झाली. शिवगुरूंचा पार्थिव देह उचलला. बाळाने आपले चिमुकले हात वर करून आपल्या वडिलांना अखेरचा नमस्कार केला. घरात अंबिका एकटीच होती. तिने गावातील ब्राह्मण आणि आपले आप्त यांना पाचारण केलं आणि शास्त्रविहित सर्व अंत्यकर्मे करवली. शिवगुरु चैतन्यात लीन झाले होते. आता सर्व जबाबदारी अंबिकेवर येऊन पडली. बाळाला योग्य प्रकारे वाढवण्याचं काम ती करतच होती. यामध्ये एक वर्षाचा काळ संपून गेला. आता बाळाला पाचवं वर्ष लागलं. देशकालाच्या पारंपरिक प्रथेप्रमाणे बाळाची मुंज करावी आणि त्याला योग्य गुरुकुलामध्ये पाठवून विद्यावान करावं असं तिला वाटू लागलं. मनात आलेला हा विचार कृतीत आणणं तसं काही सोपं नव्हतं, कारण घरात कोणी पुरुष मनुष्य नाही. मग हे कसं करावं, कसं शक्य व्हावं, अशाच विचाराने तिला अस्वस्थ केलं. पण म्हणतात ना, आंधळ्याच्या गायी देव राखतो. त्याप्रमाणे एके दिवशी गावातील शिवगुरूंचे एक मित्र अंबिकेच्या घरी आले. बाळाचं कौतुक केलं. म्हणाले, बाळ फार हुशार आहे. लगेच अंबिका पुढे होऊन म्हणाली, बाळाचं उपनयन करावं असं मला वाटतं. एकदा तो विद्यावान झालेला पाहिला म्हणजे बरं वाटेल मला.
तेव्हा ते म्हणाले, शिवांच्या कृपेने सर्व काही मनासारखं होईल. या मित्रांनी अंबिकेच्या जवळच्या आप्तांना अंबिकेचा हा मनोरथ निवेदन केला. त्यांनाही तो स्तुत्य वाटला. अखेर त्यांनी मनावर घेतलं आणि बाळाचं मौंजीबंधन केलं. मातृभिक्षा घेताना बालबटू आईला वंदन करून म्हणाला, अगं आई, मला या विविध पदार्थांची भिक्षा नको. ते कधी संपतील ते कळणार देखील नाही ग. त्यापेक्षा मला तुझ्या अक्षय आशीर्वादाची मधुर भिक्षा दे. मला ती जन्मभर पुरेल. बालबटूचे ते शब्द ऐकून आंबेला अतीव आनंद झाला. त्याच्या कोवळ्या मुखावरून हात फिरवत तिने त्याला आशीर्वाद दिला. ती म्हणाली, बाळा, विद्यावान हो बरं, आपली कीर्ती वाढेल असं कर आणि सर्वांचा आवडता हो. मातेच्या या मंगल आशीर्वादाने सुखावलेला त्या बटूने मातेच्या मंगल आशीर्वादाने सुखावलेल्या त्या बालबटूने आईच्या पायावर मस्तक नम्र केलं आणि आईला म्हणाला, आई, तू मला विद्यावान हो असं म्हणालीस ना, याचा मला फार आनंद झाला बघ. अगं, ज्ञानाशिवाय जीवन म्हणजे पशुजीवन आहे असं तात म्हणायचे ना? त्यांच्यासारखा विद्वान होईन मी. मला गृह गुरुगृही जाण्याची आज्ञा दे. बाळा, माझी तुला अनुज्ञा आहे. तू गुरूंच्या घरी गेलास म्हणजे गुरूंना देव मानून ते सांगतील, ते शिकवतील त्याप्रमाणे सर्व शास्त्रांचं अध्ययन कर बरं. गुरुपत्नी आता हीच तुझी आई. सदैव तिच्या आज्ञेप्रमाणे वाग. तुझ्याबरोबर आणखीन सुद्धा मुले असतील तिकडे, विद्या शिकण्यासाठी आलेली असतील. ती सर्व तुझी भावंडे आहेत असं समज. सगळ्यांशी प्रेमाने वाग बरं. कोणाचा हेवा करू नको, कुणाला कमी लेखू नकोस. मनापासून अध्ययन कर आणि मग घरी ये. मी तुझ्या वाटेकडे डोळे लावून बसेन. जा तू आता. बालबटूने आईचा निरोप घेतला आणि तो जवळच्याच गावी असलेल्या गुरुकुलात गेला. गुरूंनी त्याच्या पाठीवरून हात फिरवला आणि म्हणाले, वत्सा, तू विद्याग्रहणासाठी आलास. इतरांबरोबरच विद्याग्रहण करण्याचं कार्य आता आपण उद्यापासून प्रारंभ करू. गुरुजींच्या या बोलण्याने बालबटू सुखावला. इतरही मुलं होतीच, त्यांच्या त्यांच्यामध्ये तो मिसळला. पण पहिल्याच भेटीत तेथील विद्यार्थी आणि गुरुजन यांना काय वाटलं की हा बटू इतरांपेक्षा अगदी निराळा आहे. त्याला पाहताच गुरुजींच्यासह सर्व विद्यार्थी सुद्धा त्याच्यावर प्रेम करू लागले.
दुसऱ्या दिवशी गुरुजींनी या बालबटूच्या हाती गणेश पूजन, शिवपूजन आणि वेदांचं पूजन करवलं. अंजली अवाक्षरण केलं आणि शिष्याचा स्वीकार केला. बालबटूने आपल्या गुरुचरणांची पूजा केली, त्यांना साष्टांग नमस्कार घातला आणि त्याच्यासमोर त्यांच्यासमोर आनंदाने उभा राहिला. गुरूंनी त्याला बसण्याची आज्ञा केल्यावर तो समोर बसला. इतर विद्यार्थीगण सुद्धा गुरुजींच्या समोर येऊन नमस्कार करून बसले. गुरुजींनी बालशंकराची सर्वांना ओळख करून दिली. आज बालशंकराच्या अध्ययनाचा पहिला दिवस. विद्या अध्ययनामध्ये कोणताही अडथळा निर्माण होऊ नये म्हणून गुरुजींनी शांती मंत्र सांगितला आणि विद्यार्थ्यांनी तो एक सुरात अगदी शांतपणे म्हटला. गुरुजी म्हणाले, ऋचा म्हणा. आता वेदाध्ययनास प्रारंभ झाला. एवढंच काय, दुसऱ्या दिवशी बालशंकरांनी सर्व ऋचा म्हणून दाखवल्या. तीन महिन्याच्या काळात संपूर्ण ऋग्वेद बालशंकराने मुखोद्गत करून टाकला. त्यानंतर गुरुजींनी कृष्ण यजुर्वेदाच्या तैत्तरीय संहितेच्या पाठाला प्रारंभ केला. याप्रमाणे एक वर्षाच्या अवधीत चारही वेदांचं पठण पूर्ण झालं. दुसऱ्या वर्षामध्ये वेदांच्या पद, क्रम, घन, जटादी विकृतींचा अभ्यास झाला. आता इथे विकृती शब्दाची फोड बघू, त्याची पूर्ण नोट आहे, ती आपल्याला कळावी म्हणून सांगते. वेदातील ऋचा मंत्रमय आहेत. त्या म्हणताना विशिष्ट छंदातच त्या म्हटल्या गेल्या पाहिजे, तरच त्या मंत्राचा परिणाम गोचर होतो. या मंत्रातील एकही शब्द किंवा अक्षर मागे पुढे होऊ नये म्हणून वेद म्हणण्याच्या आठ पद्धती पद्धती निर्माण करण्यात आल्या, त्यांना विकृती असं म्हणतात. जटा, माला, शिखा, रेखा, ध्वजो, दंडो, रथो, घनः अष्टौ विकृतयः प्रोक्ताः क्रमपूर्वा महर्षिभिः. या विकृतींच्या पूर्वी संहितामंत्र, पदपाठ आणि क्रम यांचा अभ्यास करावा लागतो. तो अभ्यास झाला आणि त्याच्या पुढील वर्षांमध्ये वेदांग, ब्राह्मण, आरण्यक आणि इतर सर्व शास्त्रांचा अभ्यास पूर्ण झाला. गुरुजींनी एकदा सांगावं आणि बालशंकराने ते पाठ म्हणावं याप्रमाणे त्या काळाला उचित असं शिक्षण संपूर्ण झालं. ज्या अभ्यासक्रमाला तीन तपांचा अवधीसुद्धा पूर्ण ठरावा तो संपूर्ण अभ्यासक्रम बालशंकरांनी केवळ आणि केवळ तीन वर्षांच्या कालावधीत पूर्ण केला. आचार्यांनी तीन वर्षांच्या कालावधीत या सर्व वेदविद्यांचा अभ्यास कसा केला याबद्दल कदाचित आश्चर्य किंवा चमत्कारही वाटू शकतो, पण ही सत्य घटना आहे. हे असं कसं होऊ शकतं याचं उत्तर ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये दिलेलं आहे.
अपत्य जन्मापूर्वी मातापित्यांनी परमेश्वराची अपार सेवा केली आहे. त्या काळामध्ये ब्रह्मचर्यादी व्रतांचं पालन केलेलं आहे आणि प्रत्येक विचाराचं रूपांतर विवेकात करून त्याप्रमाणे आचारबद्ध जीवन घडवलेलं आहे. अशा दाम्पत्यांच्या पोटीच अशी नररत्ने जन्माला येतात. प्राप्य पुण्यकृता लोकानुषित्वा शाश्वतीः समः शुचिनां श्रीमतां गेहे योगभ्रष्टोभिजायते. गीता. ज्ञानेश्वरांचं हे भाष्य स्वानुभवमय आहे आणि सत्य आहे. याप्रमाणे शुकाचार्य, स्वतः ज्ञानेश्वर, विवेकानंद इत्यादी श्रेष्ठांचं विद्याजीवन बारकाईने पाहण्याजोगं आहे. बालशंकर विद्यावंत झाला हे पाहून त्यांच्या गुरुला अत्यंत समाधान झालं. ब्रह्मचर्य आणि विद्या यांच्या योगाने बालशंकराच्या वाचेला तेज प्राप्त झालं. वेदांच्या ऋचा म्हणताना त्या त्या देवता या बालशंकराच्या समोर साकार व्हायच्या. त्याला त्यांच्या दर्शनाचं सामर्थ्य प्राप्त झालेलं होतं. वेदातील मंत्र म्हणजे केवळ एकत्र केलेली अक्षरं नव्हेत, त्या मंत्रातील शब्दांना विशेष अर्थ आहेत. त्या अर्थांना दृष्टिगोचर परिणाम सुद्धा आहेत. याची बालशंकराला आता प्रचिती आलेली होती. त्यामुळे वेद म्हणजे साक्षात परमेश्वर आहे असं त्याला नेहमी वाटत असे. एकदा बालशंकर नेहमीप्रमाणे मधुकरी मागण्यासाठी बाहेर पडला. मधुकरीचं अन्न विद्येला साथ देतं, म्हणून त्या अन्नाला विद्येप्रमाणे पवित्र मानलं जातं. पूर्वीच्या काळी एखाद्या विद्यार्थ्याला मधुकरी प्रदान करणं हे अत्यंत पवित्र कार्य समजण्यात येत असे. प्रत्येकाच्या घरी पंचयज्ञाचा आचार व्हायचा. त्यामध्ये एक भाग म्हणूनच जणू काही या मधुकरीला मान होता. एखाद्या विद्यार्थ्याला अशी मधुकरी प्रदान करताना त्यामध्ये यजमानाच्या कोणत्याही इच्छा वासना लपलेल्या नसतात. ज्या प्रकारचं अन्न खावं त्या प्रकारे बुद्धी होते, त्याचप्रमाणे बुद्धी होते. ज्ञानेश्वर महाराजांनी तर याबाबतीत अत्यंत कठोरपणे असं प्रतिपादन केलंय की न समजता एखाद्या अधम भ्रष्टाचारी माणसाच्या घरचं अन्न खाण्यात आलं आणि नंतर ते जर लक्षात आलं तर खाल्लेलं अन्न सक्तीने ओकून टाकावं, शरीरात पचू देऊ नये. नेणता अधमाची या अन्ना खादलिया कीजे वमना, ज्ञानेश्वरी सांगते. याचं स्पष्टीकरण करताना ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की भांड्याचे जे तापमान असेल तेच आतल्या पदार्थाचं असतं किंवा आतल्या पदार्थाचं जे तापमान असेल तेच तापमान बाहेरच्या भांड्याचं असेल. या वैज्ञानिक सिद्धांताप्रमाणे ज्याप्रमाणे आहार घ्यावा त्याप्रमाणे शरीराच्या आतील इंद्रिय आकार घेतात आणि त्या आकाराप्रमाणे मन आचार करायला लावतं.
जैसे भांडियाचे नी तापे, आतुले उदकही तापे, तैसी धातू वशे आटोपे चित्तवृत्ती. तेवी जैसा घेपे आहारू, धातू तैसाची होय आकारू, आणि धातू ऐसा अंतरू भावो पोखे. ज्ञानेश्वरी. मधुकरीच्या अन्नामध्ये यजमानाचे कोणतेही भाव नसतात, अगर कोणतीही अभिलाषा सुद्धा नसते. असेलच तर सत्वभावच असतील. म्हणून मधुकरीचं अन्न सात्विक आणि पवित्र समजण्यात येतं. या अन्नाने मन सत्वशील राहतं. अन्नाची पवित्रता राखल्याने अन्नाचा नेहमी आदर केला जातो. अन्नम न विद्यांत, तैत्तरीय उपनिषद. हे उपनिषदाचं वचन या दृष्टीने अत्यंत सार्थ आहे. या योगे अन्नाची किंमत कळते आणि मनुष्य मत्त होत नाही. या उद्देशानेच पूर्वीच्या गुरुकुलामध्ये राहणारे विद्यार्थी मधुकरीचा अवलंब करायचे. यामध्ये देखील एक शिस्त असायची. प्रत्येक विद्यार्थ्यांनी केवळ पाचच घरी भिक्षा मागायची. यजमानाच्या दारासमोर जाऊन ओम भवती भिक्षां देही असं म्हणावं. दहा गायत्री जप होईपर्यंत उभं राहावं. तोपर्यंत मधुकरी भिक्षा मिळाली तर ठीक, अन्यथा पुढच्या घरी जायचं. याप्रमाणे पाच ठिकाणीच भिक्षा मागायची. या भिक्षेमध्ये जे अन्न मिळेल ते आपल्या गुरुवर्यांना समर्पण करायचं आणि ते सांगतील त्याप्रमाणे दुपारी आणि रात्री भोजन करायचं. त्याच त्या घरी पुन्हा पुन्हा जायचं नाही. हा कटाक्ष देखील पाळण्यात येत असायचा. याप्रमाणे भिक्षेसाठी बालशंकर बाहेर पडला. आता तो एका घरी गेला. दरवाजा अर्धवट उघडलेला होता. दरवाजासमोर रांगोळी काढलेली होती. घरात माणसांशी फारशी चाहूल नव्हती. तरीही बालशंकरांनी ओम भवती भिक्षां देही असे शब्द उच्चारले. भिक्षेची प्रतीक्षा करीत तो उभा राहिला. किंचित काळ गेला आणि एका जीर्ण वसना स्त्रीने दरवाजा उघडला. समोर तेजपुंज बटू पाहून तिने त्याला आदराने नमस्कार केला आणि म्हणाली, बाळा, किंचित प्रतीक्षा कर. मी घरात काही मिळते का ते पाहते आणि तुला भिक्षा वाढते. बालशंकराचं उत्तर ऐकण्यासाठी ती साध्वी तिथे उभी न राहता तशीच पटकन घरात वळली. तिने काने कोपरे कोनाडे शोधायला प्रारंभ केला. एका कोनाड्यात तिला एक सुकलेला आवळा मिळाला. तो घेऊन ती दरवाजात आली. पदराने तोंड झाकून घेतलं. आवळा धरलेला हात पुढे केला. बालशंकराने आपली झोळी पुढे केली. त्या साध्वीने तो शुष्क आवळा त्याच्या झोळीत टाकला आणि आता तिला हुंदका आवरेना.
त्या साध्वीकडे आणि तिने दिलेल्या आवळ्याकडे नजर टाकत तो बालशंकर काही म्हणणार तोच त्या साध्वीने बोलायला प्रारंभ केला. बाळा, बाळा, आम्ही दरिद्री आहोत रे. माझे यजमान काम करून काही धन प्राप्त करण्याच्या इच्छेने शेजारच्या गावी गेलेत. घरात घरात अन्नाचा कणही नाही बघ. गेले चार दिवस मी फक्त फक्त पाणी पिऊन जगले. तू मधुकरीसाठी आलास, तुझा आवाज मी ऐकला आणि माझ्या पोटात धस्स झालं. मधुकरी वाढायला वेळ लागला तर तू तसाच निघून जाशील म्हणून मी तुला थांबायला सांगितलं आणि घरात काही मिळतं का ते पाहायला सुरुवात केली. एका कोनाड्यात मला हा सुकलेला आवळा मिळाला, तोच मी तुझ्या झोळीत टाकला. अरे हे विद्यावान बालका, क्षमा कर रे, क्षमा कर. मला अगदी माझीच लाज वाटते बघ. पण मी तरी काय करू? माझं अदृष्ट फार मोठं आहे. या जन्मी तरी त्यात काही कमतरता होणार नाही. मी तुला नमस्कार करते, तो स्वीकार, एवढीच विनंती आहे बघ. देवी, तू मुळीच कष्टी होऊ नकोस. तुझी भिक्षा जोड आहे. तुझ्या या भिक्षेने मी संतुष्ट झालोय. तुझे दारिद्र्य नष्ट व्हावं म्हणून मी देवी लक्ष्मीची प्रार्थना करतो. तू थांब थोडा वेळ इकडे. असं म्हणून बालशंकराने पश्चिमेला मुख केलं, हात जोडले, डोळे मिटले आणि सागरोद्भव ऐश्वर्यवती धनलक्ष्मीची प्रार्थना म्हणण्यास सुरुवात केली. एकेका श्लोकाबरोबर बालबटूच्या भोवतालचं तेज वाढत चाललं. तेज वाढता वाढता त्या साध्वीचे डोळे दिपू लागले. तो बालबटू म्हणायचा थांबला तेव्हा साक्षात साक्षात देवी लक्ष्मी त्याच्यासमोर उभी होती. आपला उजवा हात उंचावत तिने म्हटले, हे विद्यावान बालका. असं म्हणून जेव्हा तिने हाक मारली त्या बटूला, त्या हाकेबरोबर त्यांनी आपले नेत्र उघडले. देवी लक्ष्मीला आदराने नत होऊन नमस्कार केला. देवी म्हणाली, बाळा, मला इतक्या तातडीने का बरं बोलवलंस? बालबटूने त्या साध्वी स्त्रीकडे बोट दाखवलं आणि म्हटलं, देवी, या साध्वीची अकिंचनता मला सहन नाही झाली. ती अकिंचनता दूर व्हावी या इच्छेने मी तुला आळवलं. या साध्वीने भिक्षा म्हणून हा सुकलेला आवळा दिला. मी तिच्या घरच्या गतजन्मामध्ये डोकावलो तेव्हा मला असं दिसलं की या स्त्रीचा नवरा गेल्या जन्मी श्रीमंत होता, पण त्याने कोणाला काहीही दान केलं नाही आणि काही शुभ कार्य पण केलं नाही. त्या पापाचं फळ म्हणून ही माणसं या जन्मात दारिद्र्यात खितपत पडली आहे. देवी, यांच्या पापांचं क्षालन कर. मला या साध्वीने दान म्हणून दिलेल्या आवळ्याचं सुवर्णात रूपांतर करून त्या सोन्याच्या आवळ्यांनी हिचं घर भरून टाक आणि त्यापुढे त्यामध्ये पुढे कधीही न्यूनता येणार नाही असं कर.
ठीक आहे. देवीने त्या साध्वीचे घर सोन्याच्या आवळ्यांनी भरून टाकलं आणि ती अंतर्धान पावली. बालबटूचं बोलणं त्या साध्वीला ऐकू येत होतं, पण देवीचं लक्ष्मीचं बोलणं मात्र तिला ऐकू येत नव्हतं. देवी गुप्त होताच बालशंकर त्या साध्वीला म्हणाला, माते, आता तू मुळीच दुःख करू नकोस. देवी लक्ष्मीने तुझं घर सोन्याच्या आवळ्यांनी भरून टाकलंय बघ. हे अश्रू पुस आणि घरात जाऊन बघ. ती घरात वळली आणि बालबटू त्वरित निघून गेला. तिने घरात पाहिलं, सर्वत्र सुवर्णाचे आवळे पसरले होते. या बटूला नमस्कार करण्यासाठी ती साध्वी पुन्हा भरभर भरभर दारात आली.